मागे ये ना सगळे, मागच्या बाजूला ये ना.
म्हणजे अगोदर आहे ना प्लेनच केलं होतं, पण ते जास्त गुळगुळीत आहे ना, म्हणजे ते स्किन अशी थोडंसं हे वाटायची, गुळगुळीत प्लॅस्टिक सारखी. मग त्याला
बापू, ओ बापू, बापू.
विविंग केले म्हणजे मोर रिअलिस्टिक, अजून रिअलिस्टिक.
जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी मंचाकडे करणार आहोत. विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण जगात प्रथमच साकार झालेलं रवींद्रजी जोशी सरांना विनंती आहे, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती. आपल्या सर्वांच्या वतीनं हा सन्मान आहे. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. या दीपावलीच्या दीपोत्सवाच्या पावन पर्वावर आज पाडव्याच्या दिवशी खऱ्या अर्थानं हे स्नेहमिलन या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जोरदार टाळ्या या सन्मानासाठी नक्कीच झाला पाहिजे. सन्माननीय नामदार साहेब स्वतः या कार्यक्रमासाठी आवर्जून या परिश्रमाला कौतुकाचं कौल देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावा अशी आपल्याला विनंती आहे.
आणि सन्माननीय डॉक्टर पद्मराज पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सपत्नीक सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. या ठिकाणी सन्माननीय कल्याणी वहिनी वाणी, त्याचप्रमाणे डॉक्टर पद्मराज पाटील, डॉक्टर अर्पिता पाटील या उभय दाम्पत्यांना या ठिकाणी दिली जाते. अत्यंत.